श्री शिवाय नमस्तुभ्यम. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं मी आणि माझी लेक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवसाचा vlog आहे. तर तुम्हाला माहेरची सकाळ दाखवते मी. सकाळी उठले, हे माहेरचा व्हिडिओ आहे माझा. सकाळी उठले आणि गोठ्याकडे चक्कर मारायला गेलेले होते. या गाय आहे आमच्या, चार गाया आहे, तीन वासरं आहे. वासरं साईडला बांधलेली होती आणि गायाच होत्या गोठ्यामध्ये. तर तुम्हाला गायच दिसतील फक्त चार. वैरण कापून आणलेली होती पप्पांनी. तर मग मी सकाळी उठले, गोठ्याकडे चक्कर मारला, गायांना वैरण टाकली. वैरण म्हणजे मका आहे, त्याला वैरण पण म्हणतात आमच्या इकडे. तर गायांना मका वगैरे टाकली अशी मी. आणि हे शेत आहे आमचं, गोठ्याच्या समोरच शेत आहे. आता इथे दिसते शेतामध्ये मका वगैरे लावलेली आहे, सोयाबीन आहे, घास आहे गायांसाठी. ते जे मंदिर दिसतंय समोर ते देवीचं आणि कानिपनाथांचं मंदिर आहे. आणि मंदिराच्या समोर पण खाली शेती आहे. आता ते मी नंतर शूट करून दाखवेलच तुम्हाला. मग ही शेती सर्व. नंतर आंघोळ वगैरे केली. आज तो सोमवार होता त्यामुळे आंघोळ वगैरे केली. ही घराच्या तिथंच बेलाचं झाड आहे आणि ही जी पिंड आहे ती बेलाच्या झाडाच्या खाली माती असते त्याच्यापासून बनवलेली पिंड आहे. आणि कारण की मंदिरात जाणं लांब पॉसिबल होत नाही, त्यामुळं मग इथल्या इथं पूजा करून घेत असतो आम्ही. मी रोज माहेरी आले का बेलाच्या झाडाला पाणी टाकत असते. तर आज पण तसेच रुटीनप्रमाणे सकाळी उठले, आंघोळ वगैरे केली, झाडाला पाणी वगैरे टाकलं. नंतर न म्हटले पूजा पण करायची होती, पण नंतर न करणार होती पूजा. मग म्हटले चहा वगैरे घेऊन टाकू. ही मम्मीची आई आहे, ती चहा घेत होती. मग तिला म्हटले मला पण चहा दे. तर मग तिने चहा ठेवलेला होता तर तो गरम करून घेतला. आणि मग नंतर ते सर्व गप्पा मारत होत्या दोघी तिघी जणी. मग मी पण त्यांच्यासोबत चहा घेता घेता गप्पा मारल्या. कृषून हे सगळे बाहेर बसलेले होते, बाजीवर गप्पा वगैरे मारत होते. खिचडी गरम केली, मग त्यांना दिली. आजी पण तिथेच होती. त्यांचं कसं त्रास द्यायचं काम वगैरे चालू होतं. हे सर्व भाऊ आहे, ते एडिटिंगचे कामं वगैरे करता, बॅनर वगैरे बनवता. तर त्यांना म्हटले तुम्हाला पण घेते व्हिडिओमध्ये, तर ते म्हणता नको आम्हाला नको घेऊ. नंतर मग क्रिशू आणि वेदूचं चाललं होतं की चला आपण बाहेर खेळू बाहेर खेळू. आणि जिम्मी पण आमच्यासोबत आहे ना बाहेरच उड्या मारत होती. जिथे जिथे आम्ही गेलो का जिम्मी आमच्यासोबतच असते कधी पण. मग चालू होतं. आणि इथं कसं आहे, मळ्याची वस्ती, तर घरासमोर मोठं पटांगण आहे, पोरांना इथून तिथून मोकळं आहे, तर मग ते काय कुठं पण खेळतात.
मग इथं घराच्या तिथं ओट्यावर मी बसलेले होते सावलीमध्ये आणि यांना म्हटले खेळा आता तुम्ही इथं. मग त्यांचं चालू होतं खेळायचं काम. जिमी पण बसलेली होती सोबत. काकाची मुलगी मी गप्पा मारत होते आणि या दोघांचं खेळायचं काम चालू होतं. आता तुम्ही म्हणाल हे पिवळं समोर काय आहे, तर त्याच्यामध्ये मंडळाचा गणपती आहे. तो पॅक वगैरे करून ठेवलेला आहे, पावसामुळे खराब नको व्हायला किंवा उन्हामुळे. आणि कसं इथं लावायला जागा आहे, मोकळी जागा आहे, त्यामुळे मग तो गाड्यावर आणून इथं लावून दिलेला आहे मंडळाच्या मुलांनी. आता परत बसवायचा असला की परत बसवतील. हे झाडं वगैरे हे झाडं वगैरे सर्व मी लावलेले आहे. म्हणजे लग्नाच्या आधी जेव्हा मी माहेरी होते तेव्हा हे गुलाबाचे झाडं वगैरे लावलेले होते, तर ते भरपूर मोठे झालेले आहे. तर आज पण आठवण येते की हे झाडं वगैरे सर्व मी लावलेले आहे. आंब्याचे, केळीचे, सफेद गुलाब होता, केशरी पण गुलाब होता. हे सर्व असे झाडं आहे, घराच्या समोरच आहे. माझी तर पूजा करून झाली होती. तर काकाची मुलगी वगैरे पूजा करत होते, समोर आहे त्यामुळे. क्रिशू आणि वेदूचं खेळायचं काम चाललेलं होतं, ती पूजा करत होती तोपर्यंत ते तिथं खेळत होते. सोमवार होता, उपवास होता, त्यामुळे खिचडी बनवली होती आणि एक दीड वाजलेलं होतं, तर भूक पण लागली होती. मग सगळे जेवायला बसले आणि इथं खिचडी वगैरे मिरच्या वगैरे तळलेल्या होत्या, पापड पण तळलेला होता. तर मग सगळे असे जेवायला बसलो आम्ही. तर अशा जेवता जेवता आमच्या गप्पा पण चालू होत्या. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.